इचलकरंजीमधील जवाहरनगर वॉर्ड क्रमांक एकवीसमधील दहा मध्ये दहा दिवसानंतर आलं पाणी. सदर महानगरपालिकेने सोडलेलं पाणी एकदम कमी फोर्समध्ये आहे. विचारणा केली असता सदरचं पाणी दहा दिवसानंतर आलंय, अशा प्रकारे येणार अशी उडवाउडवीची उत्तरं नगरपालिका कर्मचारी देतात. सदर स्थानिक ग्रामस्थांची पाण्यासंदर्भात तीव्र नाराजी आहे. सदर भागामध्ये ना कोणी नगरसेवक येतो ना कोणी आमदार. जो कोणी येतो तो मतदान मागून आपली पोळी भाजून घेतो व प्रत्येक वेळेस निवडून आल्यानंतर आपलं काम होईल, नळाला मोठं पाणी येईल, बोर मारून दिलं जाईल अशा प्रकारे बतावणी करून ग्वाही देऊन जातो. सद्यस्थितीत कोणतंही काम होत नाही अशी परिस्थिती शहरात आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.
पाणी द्यायचं इकडं पाणी नाही आमच्या भागात. मतदान झालं तसं पाणी बी गेलं कुठं? हा? आठ दिवस झाले, दहा दिवस झालं पाणी पियाय जावावं कुठं? ना तर तिथं आम्ही आंदोलन करणार येऊन नगरपालिकेत. पाणी नाही. आणि पाणीच नाही तर मोटरी लावूनच काय उपयोग? पाणीच येत नाही तर घागरी घेऊन जाणार आम्ही नगरपालिकेत.
अशा घागरी घेऊन नगरपालिका
दिवसान एक दिवसात पाणी सोडलं, सपलं नळा सपलं, नदीचं संपलं, पंप फुटला, पंप फुटला, हा सगळं संपलं, सगळं संपलं काय?
आणि आता पाणी गेलं लगेच नळ्यातलं संपलं, नदीचं संपलं, टाक्यांचं पाणी संपलं. हा, तुमच्या घरातलं संपलं, बिसलरी संपल्या का तुमच्या घरातल्या सगळ्या? हा, लाख लाख रुपयाचं बिसलरी पाणी पितायसा तुम्ही आणि लोकांनी चावीला पाणी देत नाही सवय भरून.
हा पिता आणि आम्ही काय करावं? बरोबर दे.
हा, पाणी नाही तेच की.
बोरची पाहिजे.
सोय करून द्या.
होय, बोरची सोय करून द्या आम्हाला.
पाणी सोडायचं म्हटलं की यांचं मोडलेलं असतंय, तुटलेलं असतंय, दहा दहा दिवसांना पाणी सोडतात.
मोडलं मोडलं आठ
हा?